आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. लता दीदींचा मी बाळ होतो. शेवटपर्यंत तिनं माझी काळजी घेतली. तिच्या कंठात साक्षात ईश्वराचा अंश होता. वयाच्या पाचव्या वर्षापासून ती बाबांच्या सानिध्यात गात होती. विविध भाषातील लहेजा, शब्द समजून घेत होती. ती सर्व प्रकारची गाणी गायची. तिनं गायलेली सर्वच गाणी अजरामर झालेली आहेत. तिच्यात संवेदनशील सामाजिक जाणीव होती. लता दीदीच्या जाण्यानं संगीत सागरातील एक हिमनग कोसळलाय. दोन वर्षानंतरही मी पूर्णपणे सावरलेलो नाहीये, अशा शब्दात लता दीदींचे बंधू भावगंधर्व पंडित हृदयनाथ मंगेशकर यांनी आपल्या बहिणीविषयी आठवणी जागवल्यात. गानसम्राज्ञी भारतरत्न लता मंगेशकर यांच्या द्वितीय स्मृतिदिनानिमित्त मंगेशकर कुटुंबियांच्या वतीनं संगीत क्षेत्रातील सेवेबद्दल दिला जाणारा दीदी पुरस्कार ज्येष्ठ गायिका उषा मंगेशकर आणि दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचे वैद्यकीय संचालक डॉक्टर धनंजय केळकर यांच्या हस्ते गायिका विभावरी आपटे जोशी यांना प्रदान करण्यात आला. यशवंतराव चव्हाण नाट्यगृहात आयोजित कार्यक्रमात भावगंधर्व पंडित हृदयनाथ मंगेशकर, प्रसिद्ध गायक राहुल देशपांडे, भारती मंगेशकर, आदिनाथ मंगेशकर, संयोजन समिती सदस्य आणि गायिका मनीषा निश्चल, निश्चल लताड आदी उपस्थित होते. यावेळी सादर झालेल्या विश्वमोहिनी लता दीदी या सांगीतिक मैफिलीनं रसिक श्रोते मंत्रमुग्ध झाले. भावगंधर्व पंडित हृदयनाथ मंगेशकर यांच्यासह गायक राहुल देशपांडे, गायिका विभावरी आपटे जोशी, मनीषा निश्चल, प्राची देवल, गायक श्रेयस बेडेकर यांनी लता दीदींची अजरामर गाणी सुरेल पद्धतीनं सादर केली. मास्टर दीनानाथ मंगेशकर यांच्याविषयी हृदयनाथ मंगेशकरांनी लिहिलेल्या आठवणींचं वाचन करत मास्टरजींच्या काही चीजा सादर केल्या. तसेच मंगेशकर आणि देशपांडे कुटुंबियातील जुन्या आठवणींना उजाळा दिला. लता दीदींची काही गाणी आणि त्यातील बारकावे, त्यावेळेसचे किस्से मंगेशकर यांनी सांगितले. रवींद्र खरे यांचे उगवते निवेदन, सिंथेसायझरवर विवेक परांजपे आणि अमृता ठाकूर देसाई, तबल्यावर डॉक्टर राजेंद्र दुरकर आणि विशाल गंट्रतवार, बासरीवर निलेश देशपांडे, सतारीवर प्रसाद गोंदकर, ऑक्टोपॅडवर ऋतुराज कोरे, गिटारवर विशाल थेलकर यांनी साथ संगत केली.
नमस्कार, मी विभावरी आपटे जोशी. आज मंगेशकर कुटुंबियांतर्फे देण्यात येणारा दीदी हा पुरस्कार म्हणजे माझं भाग्य आहे की मला तो मिळाला आहे. तर मला खरं तर शब्दात व्यक्त करणं भावना माझ्या खूप अवघड आहे, कारण माझ्यासाठी हा खूप मोठा आशीर्वाद आहे. देवाच्या कृपाने कृपेने मिळालेला हा खूप मोठा आशीर्वाद म्हणेन मी. कारण दीदींचा स्वर ऐकत म्हणजे लहानपणापासून जेव्हा गा गातही नव्हते, काही कळत नव्हतं, तेव्हापासनं नकळत कळत नकळत ते स्वर ऐकत तेच संस्कार होत गेलेत. आणि जेव्हा मी गायला लागले तेव्हा तर दीदींना गुरुस्थानी मानून त्यांचं गाणं ऐकून अभ्यास करून ते समजण्याचा प्रयत्न आत्मसात करून मी गायचा प्रयत्न करते, अजूनही असाच करतही राहीन.
तर त्यामुळे खूप मोठा क्षण आहे माझ्यासाठी आणि पंडितजींकडे तर मी गाणं शिकते, ते गुरु म्हणून मला लाभलेत, ही एक दुसरी ईश्वरकृपा आहे. तर पंडितजींच्या हस्ते दीदींच्या नावाचा पुरस्कार, त्यामुळे माझ्यासाठी हा खूप मोठा आशीर्वाद समजते मी. धन्यवाद.
नमस्कार. आजच हा कार्यक्रम इथे विश्वमोहिनी लता दिदी हा कार्यक्रम पार पडला. मंगेशकर कुटुंबियाच्या वतीने हा कार्यक्रम घेण्यात आला होता. त्यात स्वतः पंडितजी हृदयनाथजी मंगेशकर आणि राहुल देशपांडे यांची पण उपस्थिती होती. आणि विभावरी, प्रसिद्ध गायिका विभावरी आपटे जोशी हिला या दीदी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. आणि दीदींची सगळी गाणी आम्ही सगळी तर नाही घेऊ शकत, पण काही निवडक गाणी आम्ही इथे आज सादर केलीत. दीदींच्या गाजलेल्या गाण्यांपैकी काही मराठी, हिंदी गाणी आम्हा आम्ही आज इथे सादर केलीत. आणि रसिकांचा अगदी खूप छान प्रतिसाद मिळाला, वन्स मोर वगैरे, आणि खूप छान हा कार्यक्रम उत्साहपूर्ण पार पडला.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी प्रतीक गंगणे, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.